ह्यो ईशान घोलप आणि म्या सतीशमोहोळे. ईशान, आपल्या गावातल्या त्या रंगरावांची गंमत सांगायची काय आज समध्या प्रेक्षकांना?
होय होय, चालेल.
हा, चालेल ना?
हम्म.
तर आपण त्यांच्याबरोबर एकदा ST मध्ये गेलो होतो. आणि त्या ST मध्ये काय झालं मागली ते आपण आता त्यांना सांगू.
हा, आठवलं मला. बर.
तर त्याचं असं झालं बरं काय, म्हणजे ST बसण्यापूर्वीची गोष्ट तुला सांगतो आणि त्यांना सांगतो.
बर.
रंगरावांच्या घराची बेल पोस्टमननं दाबली आणि पत्र पाकिट दरवाजाला अडकवून तो परत गेला. रंगरावांनी दरवाजा उघडला. त्यांनी दरवाजा उघडताच कडीला अडकवलेलं पाकिट टपकन पडलं. शाईला पत्र वाटत, आता कुणी पाठवलं गड्या पत्र, असं म्हणत त्यांनी पाकिट उचललं. लग्नाची पत्रिका असली तर मेलोच, असलं आहेर तरी किती करायचे. मागच्या आठवड्यात 4 ठिकाणी आहेर करावं लागल्यानं रंगराव फार वैतागून गेले होते. खिसा रिकामा झाला होता त्यांचा. रंगरावांनी आपल्या मोकळ्या ढाकळ्या स्वभावामुळं लई संबंध जोडले होते. त्यामुळं गावातल्या प्रत्येक लग्नाचं आमंत्रण रंगरावांना येणार म्हणजे येणारच, आणि नाही आलं तर चार चौघासमोर त्याची आई माई काढल्या बिगर रंगराव काही राहायची नाही. पाकिटावरून आत लग्नपत्रिका असणार हे रंगरावांनी ओळखलं. त्यांनी पाकिट फोडलं तेव्हा आतून एक भली मोठी पत्रिका बाहेर आली. ते पत्रिका वाचू लागलं. रावसाहेब ढमढेरे, राहणार कसबे सुपेडे यांची कन्याची सौका चंपा हिचा विवाह सोलापूरचे अण्णा पाटील यांचे चिरंजीव समशेर यांच्या बरोबर निश्चित झाला. आणि खाली जवळपास 50 लोकांची यादी होती. झाडून सगळ्या जवळच्या दूरच्या नात्या गोत्यातल्या माणसांची नावे. वय कोणाला राग बी यायला नको, नाही तर रावसाहेबांच्या कुठल्या तरी नातेवाईकानं त्यांना निश्चितच गोत्यात आणलं असतं. रंगराव रावसाहेबांच्या दूरच्या नात्यातले होते. खरं म्हणजे रावसाहेब ढमढेरे आणि अण्णा पाटील यांच्यात विळ्या भोपळ्याचं नातं होतं. दोघे बी वेगळ्या वेगळ्या पक्षाचे नेते. लग्न कसं ठरलं बुवा, वरच्या देवाला काय चालतं काय बी कळणार राव.
वा, असं म्हणत ते गप्प बसले.
प्रेषक, संयोजक, निमंत्रित, विवाहस्थळ, स्वागत समारंभ, स्वागतोत्सुक, व्यवस्थापक, कार्यवाहक आणि आशीर्वाद यांच्या नावाबरोबरच खाली बारीक अक्षरात टीप छापलेली होती, कृपया आहेर आणू नये. पत्रिका वाचता वाचता रंगराव दमून गेले होते. त्यांनी पत्रिका पाकिटात ठेवली. मागच्या एका लग्नात भांड्यांचे आहेर स्वीकारले जाणार नाही अशी तळटीप होती.
हा,
त्यामुळे घरातले जुने भांडे रंगरावांना काही नेता आले नव्हते व खिशाला उगीच चाट पडली होती हो. शेजारच्या पाटे सरांच्या लग्नात जुन्या पितळी कळशीला चांगला पॉलिश मारून त्यांनी वेळ मारून नेली होती. यावेळेस असे काही करावे लागणार नाही हो, ते असं मनाशी म्हटले.
अगं ये, अगं बघितलं का कुणाचं पत्रिका आली ते?
सौ बेबीताईंचा अस्ताव्यस्त देह पलंगावर पसरलेला होता. त्या गडबडीनं उठल्या. अगं बाई! त्यांनी पत्रिका हातात घेतली. पत्रिकेवर नजर टाकली. त्या म्हणाल्या, बरं झालं बाई, चंपीचं लग्न ठरलं ते. अहो किती उशीर झाला होता. रावसाहेबांना मेला किती घोर लागला होता हो. चंपीनं जवळजवळ तिशी ओलांडली की हो. सुटले एकदाचे. असं म्हणून त्यांनी पत्रिका रंगरावांकडे भिरकवली आणि त्या पुन्हा घोरू लागल्या.
साप, डुकरीण आणि लहान मूल झोपेतून यांना कधी उठवू नये अशा अर्थाचा शाळेतलं शिकवलेलं संस्कृत श्लोक एकदा रंगरावांना आठवला. रंगरावांनी पत्रिका पुन्हा उघडली आणि विवाह स्थळाबद्दल खात्री करून घेतली. लग्न शहरात होतं म्हणजे येण्या जाण्याची व्यवस्था रावसाहेबच करणार होते. लग्न बाहेर गावी असलं की रंगराव कुटुंब कबिलासह वराडाबरोबर निघत. त्या दुहेरी हेतू असे. वराडालाही मदत आणि सगळ्या कुटुंबाचंही भाडं बी वाचत असे. लग्नाची तारीख जसजशी जवळ येऊ लागली तसं रंगरावांची फोनाफोनी सुरू झाली. रावसाहेबांच्या घरी त्यांनी इतका वेळा फोन केला का रावसाहेबांची मंडळी वैतागून गेली. अहो रंगराव, तुमच्या 4 जागा एसटीत ठेवल्यात रिझर्व, तर तुम्हाला ती घेतल्या बिगर काही गाडी ढळायची नाही, असं आश्वासन घेतल्यावर रंगरावांनी मात्र सुटकेचा विश्वास सोडला. अगं ये, तुझी काय ती पातळ बितळ असते ते घे, हा ते पोरांचे कपडे घे, हा माझा लेंगा टोपी शर्ट, हा हा ते बी घे, हा त्या टोपीला कांजी लिहून ठेव बर का. अशा सूचना देऊन रंगराव घराबाहेर पडले.
रंगरावांची टोपी म्हणजे साऱ्या गावाला आकर्षण होते. कोंबड्याच्या तुऱ्यासारखी त्यांनी डोक्यावर टोपी चढवली म्हणजे त्यांचे व्यक्तित्व अतिशय नखशिखांत बदलून जाईल हो. एरवी एकदम शेळपट वाटणारे रंगराव एखाद्या साखर कारखान्याचे नाही तर पतसंस्थेचे चेअरमन वाटत. कांजी लावल्यामुळे टोपीच्या कड्या इतक्या धारदार होत की टोपी कागदी आहे की काय असे वाटायचे.
कुठलेही काम करण्याची तयारी, माहीत नसताना सुद्धा बेधडकपणे घुसण्याची हिंमत आणि चेहऱ्यावर मिश्किलपणाचा तवंग पसरलेला असे रंगराव बऱ्याच जणांच्या टाइमपासचा विषय होता बरं. त्यांच्या टोपीची आणि खाण्याची अनेक जण खिल्ली उडवत. त्यात मंडळीचे 1-2 तास कसेही निघून जातो. एकदा साखरपुड्यात रंगरावांनी जवळजवळ 45 गुलाबजाम फस्त केले होते. अनलिमिटेड थाळीची ऑर्डर दिलेली यजमानांची पाळता भुई झाली होती. गावातील काही जणांना तर रंगरावांना भसण्या रोग असल्याचा संशय होता. बेबीताईंनी पोरांसाठी बेकरीतून करून आणले बिस्किटांचाही फडशा रंगराव झटपट पाडत. डबाभर बिस्किट 2 दिवसात निम्मी होत. त्यामुळे बेबीताई देखील त्यांच्यावर खूप वैतागत हो.
गाडीत बसण्याआधी रावसाहेबांनी सर्व प्रमुख कार्यकर्त्यांची मीटिंग घेतली. कुणी काय करायचं ते ठरलं. रंगराव म्हणाले, अपोजिट पार्टीला कवा आणायचं?
कोणती अपोजिट पार्टी? अहो हे काय कारखान्याचे इलेक्शन आहे का काय राव? काय तुम्ही बी रंगराव? अहो रावसाहेबांना पाटलाशी सोयरीक केली आहे, त्यात अपोजिट पार्टी वगैरे काय नाही, सगळे आपलेच आहे.
चला रंगराव गाडीत बसा, चला चला चला, असा रावसाहेबांचा आवाज ऐकताच गाडी समोर फोडलेला नारळाची अर्धी वाटी रंगरावांनी उचलली आणि ते गाडीत येऊन बसले. कोणती बी खाण्याची वस्तू वाया जाऊ द्यायची नाही यावर त्यांचा कटाक्ष असे. पहिल्या सीटवरच्या नाना बोंबलेला त्यांनी खोबरं दिलं. जय सप्तशृंगी माता की असा आवाज देतात नाना बोंबले एकटाच चिरकी आवाज देतात जय करून ओरडला आणि त्याच्या तोंडातलं खोबरं मांडीवर पडलं. मंडळी सामान लावण्याच्या गडबडीत असल्यानं रंगरावांच्या आवाजाला प्रतिसाद काय मिळाला नाही.
बेबीताई मुलांना घेऊन त्यांच्या रिझर्व्ह ठेवलेल्या सीटावर, तर रंगराव ड्रायव्हरच्या सीटजवळ केबिनमध्ये. पण रंगरावांना त्याचं काही वाटलं नाही. प्रवास फुकट होता ना, त्यामुळे ते खुशीत होते. बेबीताईंना कंबरदुखीचा त्रास आहे हे ते पूर्णपणे विसरले होते. त्यांचे ध्येय एकच होते, बुफे जेवणाचा पुरेपूर आस्वाद घेणे. बुफे जेवणाबद्दल त्यांनी गावातल्या बऱ्याच जणांना विचारले होते, पण समाधानकारक उत्तर काही गावातील कोणत्याही माणसाने त्यांना दिले नव्हते. उभ्याने जेवण करायचे ही कल्पना त्यांना जरा असह्य होऊ लागली. पण त्याचबरोबर तुम्हाला हवं तितकं स्वतः घेऊन खा हे मात्र त्यांना भरपूर सुखावून गेलं. खोबऱ्याचे तुकडे खाता खाता त्यांचे ड्रायव्हरशी बोलणे सुरूच होते.
कधीपासून गाडी चालवता?
ST join झालो तेव्हापासून 25 वर्ष झाली आपल्या सर्व्हिसला, पण एक बी ऍक्सिडेंट नाही.
म्हणजे विदाऊट ऍक्सिडेंट सेवा झाली म्हणायची.
तसं मागल्या पारीला एखादा ऍक्सिडेंट झाला होता घाटामध्ये. ते एक बोकड आला होता चाकाखाली, पण तो काय ऍक्सिडेंट धरत नाही. <laughs> रंगराव, गाडी चालू असताना ड्रायव्हरशी बोलू नका, एक मास्तरीनबाई म्हणाल्या. पण गप्पा रंगलेले रंगरावांच्या कानापर्यंत ते काही गेले नाही. अहो रंगराव, जरा माग या की, कोणाचा तरी आवाज आला.
चहा पाणीला जरा गाडी थांबवा,
असा अजून एकाची सूचना.
रस्त्यात येणारी गावे कोणती, चहा कुठं मिळतो, चांगलं हॉटेल कोणतं याची माहिती अगोदरच रंगरावांनी काढून ठेवली होती. आता इथं नाही, चौफुलीला चहा घेऊ, तिथं लई बेस्ट चहा मिळतो असं ठणकावून सांगत रंगराव ड्रायव्हरशी बोलण्यात गुंग झाले. टोपेदार रावांच्या चौफुलीला आपण चहा घेणार असं ऐकताच नाना बोंबलेचे डोळे चमकले बरं. कुणीतरी तमासगिरणीला ती केला इशारा जाता जाता करता येईल असं वाटून तो मनामध्ये लई खुश झाला. अरे चला इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या, चला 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 असं म्हणत रंगरावांनी गाडी चौफुलीच्या एका धाब्यासमोर घ्यायला लावली. सारे जण उतरले. एरवी ग्रामपंचायतीच्या नळाचं पाणी पिणाऱ्या पाटील सरांनी बिसलरीचं पाणी घेतलं. नाना बोंबलेनं तंबाखूचा बार भरला आणि तो पचा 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 इकडे तिकडे थुंकू लागला. अहो काय हो, माझ्या संग बसायचं नाही होय तुम्हासनी, कदम लटक्या आवाजात म्हणाले.
श्री कदम गाडी सुरू झाल्यापासून मित्रांच्या घोळक्यात रमले होते. आपले हे आपल्या जवळ बसावे असं सौ कदमांना सुरुवातीपासून वाटत होते. अगं ही काय हनीमून एक्सप्रेस आहे काय? जरा मित्रांसोबत बोलू दे की, लई दिवसांनी एकत्र आलो की आम्ही. रोजच बसतो की तुझ्या संग खायला प्यायला जेवायला, काहीतरी तुझा अपमान. वजनदार माणसं गाडीमध्ये आहे, त्यांच्या समोर गुलू गुलू करत बसायचं काय?
तर नाना बोंबले जो पाचा पाचा थुंकत होता आणि अतिविशाल सुभानक्का आपला देह सावरी इकडून तिकडे उगाचच फिरत होते. त्या पाणी जरी प्यायल्या तरी त्याचं चरबीत रूपांतर होईल. सर्वजण चहा प्यायले. नेहमी चहा घेणाऱ्या पाटीलबाईंनी मात्र कॉफीची ऑर्डर दिली. त्या गडबडीत रंगरावांनी 2 ग्लास दूध मारून घेतलं. ते कुणाला बी कळलं. डॉक्टर जमादारांनी 2 गोळ्या घेतल्या आणि चष्मा पुसत ते गाडीत येऊन बसले. डॉक्टरला बी गोळ्या लागतात हे बघितल्यावर नाना बोंबलेला आश्चर्य वाटलं. गाडीचा हॉर्न रंगरावांनी वाजवायला सुरुवात केली आणि एक एक जण एक एक जण गाडीकडे सरकू लागला.
बबने आले का? ते चंपीचं लगीन आहे, पण चंपी कुठं आहे?
अरे हाकले का चंपी आणि तिची मावशी कावाच पुढे गेले जेलमधी.
तेवढ्यात रावसाहेबांचा मोबाईल खणानू लागला. रावसाहेब बोलू लागले आणि एकाएकी त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव पलटले हो. ते चिंताक्रांत दिसू लागले. त्यांनी मोबाईल बंद केला आणि गाडीत चिंतेचं वातावरण पसरलं.
कोणाचा हो फोन?
चंपीचा फोन होता. चंपी दागिन्यांचा डबा कपाटात आहे का?
आता ग बाया, काय येंधळी पोर हे.
अहो ती सुद्धा तुमच्या वाणीच मेंदडी.
दागिन्यांचा डबा तुमच्या जवळ नाही ठेवायचा. रावसाहेब एकदा का डाफरले जोरदार.
एवढा वेळात रावसाहेबांच्या मागच्या सीटवर बसलेल्या नाना बोंबल्यानं बातमी मागपर्यंत पास केली होती. चंपी दागिन्यांचा डबा विसरली. अहो त्यात घाबरण्यासारखं काय आहे, आपले रंगराव आहे की, त्यांना पाठवून द्या माघारी. पुन्हा माघारी जायचे हे ऐकल्यावर रंगरावांना भोवळ येण्याची वेळ आली. रावसाहेबांनी बऱ्याच जणांना फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण मोबाईल रेंज पकडत नव्हता हो. तिच्या आईला त्या मोबाईलच्या असं म्हणत रावसाहेबांनी मोबाईल जोरात आपटला आणि तो सौ ढमढेरे यांच्या मांडीवर आदळला आणि पुन्हा वाजू लागला. पुन्हा चंपीचा फोन. आता सौ ढमढेरे बोलू लागल्या, चंपाराणी बोल बोल, हा हा, अगं बया देवा देवा, असं कसं का झालं? फोन बंद. कुठून ही अवदसा आठवली, काय जरूरत होती डॉक्टरकडे जायची? सौ ढमढेरे म्हणाल्या, दात स्वच्छ करायला चंपी दातांच्या दवाखान्यात गेली होती. तिथं तिची जीभ एका यंत्रात अडकली होती. रावसाहेब बघतच राहिले. गाडी 15-20 मिनिटात हायवेवर धावू लागली आणि मोबाईलनं रेंज पकडली. शेजारच्या विश्वासरावांना डबा आणण्याची सूचना देऊन रावसाहेबांनी मोबाईल बंद केला. गाडी सुसाट धावत होती. इकडे रंगरावांच्या पोटात कालवा कालवा सुरू झाली. ते चिवड्याच्या डब्याजवळ बसले असल्यामुळे चिवड्याचा वास त्यांच्या नाकाला खुणवत होता. हळूहळू चिवडा खाण्यास त्यांनी सुरुवात केली. ड्रायव्हरलाही थोडीशी चव म्हणजे त्यांचा प्रवास सुरू झाला. काय हो एकटे एकटे खाता रंगराव, अहो आम्हाला बी द्या की. शेवटी रंगरावांनी डबा बाहेर काढला आणि ढमढेरे वहिनींना न विचारता चिवडा गाडीत वाटून टाकला. कुठल्याही खाण्याचा पदार्थ रंगरावांसमोर जास्त वेळ तग धरत नसे. त्यांच्या या खादाडपणामुळे चार चौघांमध्ये बेबीताईंनी तर कसेच होईल. आता सुद्धा मागे बसलेल्यांनी रंगरावांच्या नावानं फिरक्या घ्यायला सुरुवात केली होती. तेव्हा बेबीताई काचावून म्हणाल्या,
अरे खाता तर खाता त्यांच्या बरोबर आणि त्यांच्या नावानं बिल बी फाडतं वैर. मजा तुम्ही बी करता आणि नाव रंगरावांचं घेता. कमाल आहे बाया तुम्हा लोकांची. सोलापूर जवळ जवळ जसं येऊ लागलं तेव्हा बाहेरच्या दिव्यांचा झगझगमाट गाडीतले लोक बघू लागले आणि ही संधी साधून रंगरावांनी चिवड्याचे शेवटचे दोन टोपणे भरले. गाडी थोड्याच वेळात मंगल कार्यालयासमोर थांबली. मावशी, रंगरावांचे जावई समशेर, चंपीचे सासू सासरे आणि तोंडाला बँडेज केलेल्या अवस्थेत चंपी हे मंगल कार्यालयाचे गेट जवळ उभे होते. रंगरावांनी ड्रायव्हरच्या मागोमाग खाली उडी मारली आणि ते माकडागत गाडीच्या मागील चिडीवरून टापावर चढले. अरे ही काकीची बॅग, अरे काकी कुठे, अरे हे चंद्या, अरे ही पिशवी म्हातारीच्या ताब्यात दे, नाहीतर कुरकुरत बसल ती. सुमनताई तुमची ती वळकुट घ्या, हा हा हे रुपकाचं पोत. असं एक एक करीत रंगरावांनी चंद्या बबन्या आणि नाना बोंबलेच्या मदतीनं गाडीचं टप अख्खं रिकामं केलं.
त्यांना आता जाम भूक लागली होती. सारं कार्यालय फिरून स्वयंपाकघर कुठं आहे याचा शोध त्यांनी घेतला आणि उद्याच्या जेवणाची माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला, पण नक्की कुणीच काही सांगितलं नाही. बोलता बोलता मात्र त्यांनी समोरच्या ताटातल्या 5-6 वड्या फस्त केल्या आणि 2 वड्या घेऊन ते स्वयंपाक खोलीतून बाहेर पडले. रंगरावांच्या जेवणाची वेळ झाली असल्यामुळं त्यांना काहीच बी सुचत नव्हतं. पोटात वड्या गेल्यामुळं भूक चावळली होती. म्हणावं तर दुपारपासून ते चलतच होते. चवताळलेल्या वाघाप्रमाणे इकडून तिकडे फिरू लागले आणि काही बायका दुप्पट मांडीत होत्या. रंगरावांनी आपला मोर्चा तिकडे वळवला. डाळ आणि तिळापासून बनवलेलं देऊळ कसं आहे कसं आहे असं म्हणत त्यांनी हळूच खिशात टाकलं आणि तेथून ते सटकले. वराडाला रात्री साधं जेवण होतं बरं. सर्व सोय रावसाहेबांनी आधीच करून ठेवली होती. रंगरावां शेजारी अपोजिट पार्टीचा माणूस बसला होता. रंगरावांनी विचारलं, हे बुफे जेवण म्हणजे काय राव?
हे बफेट जेवण ते उद्या आहे.
आता ही बफेट काय भानगड आहे हे काय मला समजना बा.
तेच ते बुफे बफेट इतकंच. बफेट म्हणजे रिफ्रेशमेंट बार.
अरे बार म्हणजे दारू बिरू असेल.
नाही हो.
आपण दारू बिरू नाही घेत बरं का, मी माळकरी हाय.
अहो हे खूप स्टॉल लावलेले असतात.
हा,
म्हणजे तुम्हाला आता कसं सांगावं काय कळत नाही बरं मला.
a counter where food and drinks may be bought असं एक टायवाला इंग्रजीत म्हणा. रंगरावांना काही कळलं नाही, ते त्यांच्याकडे बघतच राहिले आणि उगाचच मान हलवली. त्यांनी भरपूर खाऊन घेतलं आणि पुन्हा वर पान खाण्यासाठी ते हॉलच्या बाहेर पडले.
सकाळी एकच गोंधळ सुरू झाला हो. रंगराव उठले, त्यांनी आनिक उरकली, ते हलके झाले. कडक इस्त्रीचे कपडे आणि सुप्रसिद्ध टोपी डोक्यावर चढून पुन्हा नाश्त्याच्या लाईनीत उभे. 3 डिश खाऊन ते हॉलच्या बाहेर पडले ते सोलापुरीच्या चादरीच्या दुकानात. बरोबर 11 वाजता 100 सोलापुरी चादरी कासड्या कार्यालयाच्या गेट समोर टाकून त्यांनी हॉलमध्ये प्रवेश केला. 11 वाजले तरी जेवणाच्या हॉलमध्ये काही तयारी दिसत नव्हती हो. हे पाहून त्यांना आश्चर्य वाटले. मुहूर्त दुपारी 12:15 वाजेचा होता. हॉल हळूहळू भरू लागला. मुलाकडचे लोक रंगरावांच्या टोपीकडे बघून अचंबित होत.
दागिन्यांचा डबा घेऊन विश्वासरावांनी हॉलमध्ये प्रवेश केला तेव्हा कुठं रावसाहेबांचे टेन्शन कमी झालं. विश्वासरावांनी डबा चंपीच्या हातात दिला. चंपीच्या तोंडाला बँडेज केलं होतं. आपण हॉस्पिटलमध्ये आहोत की मंगल कार्यालयात असा प्रश्न विश्वासरावांना पडला. तेवढ्यात रंगराव पुढे झाले, बघा अरे आणलं की नाही डबा येळेवर, जणू काही डबा आपणच चुकीने नेऊन आणला अशा आविर्भावात चंपीच्या खेडकीतून बाहेर पडली.
नाना बोंबले, चंद्या, बबन्या हे वराती बरोबर नाचायला गेले होते. मुहूर्त टळला, 1-1.5 वाजला तरी वरातीचा पत्ता नव्हता हो. शेवटी 2 वाजता वरात आली आणि मंगलाष्टकांना सुरुवात झाली. 3-4 बायकांनी चिरक्या आवाजात 2 मंगलाष्टक म्हटली.
अरे अरे अरे, आता बास झालं, लई उशीर झाला, घाला लवकर माळा, असा आवाज रंगरावांनी देताच भटजीचा आवाज चढला आणि त्यांनी मंगलाष्टके संपवली. सावधान. आणि
सावधान म्हणतात सर्वत्र अक्षतांचा मारा झाला आणि वाजंत्रीच्या गजरात लोक हॉलच्या मागच्या दाराकडे पळू लागले. सर्वजण मागच्या दाराकडे का पळत आहे हे रंगरावांना कळेना. शेवटी नाना बोंबलेने रंगरावांच्या कानात सांगितले, बुफे जेवण. हे ऐकताच तेही गर्दीत सामील झाले.
कार्यालयाच्या मागच्या लॉनवर जत्रा जमली होती. जत्रेत मांडतात तशी खाण्याची दुकाने तीनही दिशांना लावलेली होती. पाणीपुरी, पुरणपोळी, राजस्थानी, गुजराती, मारवाडी, चायनीज, चटणी भाकरी, वांग्याची भाजी, हे मराठमोळं खाणं, तसंच ice cream, cold drinks, non veg, veg सगळे स्टॉल लागलेले होते. प्रत्येक स्टॉलवर प्रचंड झुंबड उडाली होती. लॉनच्या एका कोपऱ्यात संगीताच्या तालावर काही पोरटी नाचत होती. मधमाशा जशा पोळ्याभोवती रुंजी घालतात तसं लोक स्टॉल भोवती घोंगावत होते, एकमेकांना धक्के देत होते. त्यात अनेकांची भाजी वरणात, रस्सा पुरणपोळी आणि कोशिंबिरी वाहून गेल्या होत्या.
शेवटी कंटाळून रंगरावांनी बबन्या व नाना बोंबलेनं एक लाईन पकडली. त्यांनी डिशेस घेतल्या. टोमॅटो, कांदा, लिंबू, लोणचे, मीठ इत्यादी पदार्थ घेतले. इथपर्यंत सर्व ठीक होतं. रंगराव मटणाच्या स्टॉलमध्ये शिरले, बबन्या पुरणपोळीच्या, तर नाना बोंबले राजस्थानी स्टॉलकडे वळाले. मटणाच्या स्टॉलवर एवढी झुंबड उडाली होती की रंगरावांची टोपी कवाच मागच्या मागं उडाली. डिश घेतलेला हात वर करत ते पाण्यात शिरावे तसे ते जमावात शिरू लागले. तेवढ्यात कोणाचा तरी बुटाचा पाय त्यांच्या पायावर पडला. ते कळवळले, तरी पण चुपचाप ते पुढं पुढं सरकत होते. कसे बसे ते टेबल पर्यंत पोहोचले. रस्सा वाटीत ओतला, थोडं मटण व थोडी भाकरी घेऊन ते गर्दीच्या बाहेर येण्याचा प्रयत्न करू लागले. अभिमन्यू जसा चक्रव्यूहात अडकला तसे ते गर्दीत अडकले होते हो. कोणत्या दिशेने बाहेर पडावे हे त्यांना कळेना. तेवढ्यात एका माणसाचा जोरदार धक्का त्यांना लागला आणि त्यांच्या हातातली थाळी वर उडाली आणि रस्सा भोवतालच्या माणसांच्या अंगावर सांडला. अरे काय हे? एक जण रंगरावांवर ओरडला. रंगरावांची चप्पल गर्दीत दिसेनाशी झाली होती. रंगराव कसे बसे त्या गर्दीतून बाहेर पडले आणि हस्याहुस्य करत बाजूला हिरवळीवर येऊन बसले. कडक इस्त्रीच्या कपड्यांवर रश्श्याचा डाग पडला होता. रंगरावांनी डोक्यावर हात ठेवला तेव्हा कुठं टोपी उडाली हे त्यांच्या लक्षात आले.
रंगरावांच्या पोटात भुकेचा डोंग उसळला होता. ते कासावीस होत होते. जेवणाची वेळ कवाच टळून गेली होती. अजून बी स्टॉलवर झुंबड.
त्यांनी पुन्हा लाईन लावली, नवीन नवीन डिश घेतली, पुन्हा कांदा, टोमॅटो, लोणचं, मीठ. आता ते थोडी कमी गर्दी असलेल्या स्टॉलवर गेले. मराठमोळी चटणी भाकरी, वांग्याची भाजी घेतली आणि रपारप खायला सुरुवात केली. 5च मिनिटांमध्ये त्यांनी 4 भाकरी संपवली. आता पुरणपोळीच्या स्टॉलकडे त्यांनी मोर्चा वळवला. म्हाताऱ्या लोकांची तिथं रांग लागली होती. थोडी धक्काबुक्की करत ते बाहेर पडले. अजून डिशमध्ये जागा असल्यानं गुलाबजाम घेऊन छान ते राजस्थानी स्टॉलवर गेले. तिथं बी दाल मखनी आणि रोटी घेऊन ताव मारायला सुरुवात केली. बाबण्या आणि चंद्या पाणीपुरीच्या स्टॉलवरच मजा करत होती. अरे ए बाबण्या,
अरे या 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 रंगराव, या या.
अरे पाणीपुरी झक्कास,
रंगरावांनी पाणीपुरी घेतली, डिश बाजूला ठेवली. पाणीपुरी चिंचेचं पाणी संपवल्यावरती प्यायल्यावरती पुन्हा डिश सुरू.
अरे आईस्क्रीम खायचं का मग?
तेवढ्यात मटणाच्या स्टॉलवरून रंगरावांना कोणीतरी आवाज दिला, हो रंगराव, ही घ्या तुमची टोपी. कालच्या अपोजिट पार्टीतल्या एका माणसाने रंगरावांना ओरडत होता. रंगराव त्या दिशेला पळाले. टोपीवर अनेकांचे चपला बुटांचे ठसे पडले आणि टोपी इतकी मळाली होती की रंगरावांना ही आपलीच टोपी आहे हे ओळखताच आले नाही. या 1.5 तासात रंगरावांनी प्रत्येक स्टॉलला दोनदा भेट दिली आणि भरपेट खाऊन घेतले. त्यांचे पोट इतके तुडुंब भरले होते की चालणे आता शक्य होत नव्हते. जवळल्या फळांच्या स्टॉलवरून नाना बोंबल्याचा चिरका आवाज येऊ लागला. बर्फाच्या लादीवर लाल भडक कलिंगडाच्या फोडी कापून ठेवलेल्या होत्या. त्याही ठिकाणी रंगरावांनी जिभेचे चोचले पुरवले आणि सर्व भार बबन्या व चंद्याच्या खांद्यावर टाकून ते हळूहळू गाडीत येऊन बसले व शेवटच्या सीटवर आडवे झाले. सोलापुरी चादरी वाटून व चंपीला प्रेमाचा निरोप देऊन सर्वजण गाडीत येऊन बसले. थोडी रडारड झाली, पण चंपी मात्र बँडेजच्या मागून हसत होती.
रंगराव आले का? चला चला, हे मागच्या सीटवर पडले. नाना बोंबले म्हणला. गाडी तासाभरात घाट चढू लागली आणि इकडं रंगरावांच्या पोटात ढवळाढवळ सुरू झाली. पाणीपुरी, चिंचेचं पाणी, पुरणपोळी, आईस्क्रीम, वांग्याची भाजी यांनी एकमेकांबरोबर फारकत घेतली. घाटाच्या प्रत्येक वळणावर ते अस्वस्थ होत होते. त्या 5 तासाच्या प्रवासात गाडी 4-5 वेळा थांबवावी लागली. रंगराव पुढं आणि बेबीताई बाटली घेऊन माग अशी पळापळ सुरू झाली. तेव्हा रंगरावांच्या चेहऱ्यावरील हावभाव पाहून गाडीतील मंडळी खुदू खुदू हसत होती. आणि पुढं महिनाभर गावकऱ्यांना एकच विषय होता, रंगराव.
धन्यवाद.
डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयाची विद्यार्थिनी. माझे नाव जयश्री अनिल पाटील. हे abhivachan मला अतिशय आवडले. यात त्यांचे हावभाव देखील अतिशय सुंदर होते. आवाजाचा चढ उतार व अधूनमधून जे आवाज बदलत होते तेही अतिशय छान होते. त्यांची भाषाशैली देखील अतिशय सुंदर होती, जसे प्रत्यक्षात आम्हाला तो प्रवासच अनुभवत होता. सर्वांसाठी हे अभिवाचन अतिशय विनोदी होते. सर्वांसाठी तर हा लग्न प्रवास होता, पण रंगरावांसाठी हा खाद्य प्रवास होता, हे मला ह्या अभिवाचनातून कळाले. म्हणून मला हे अतिशय आवडले. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव श्रावणी यशोदीप जगताप. मी तात्यासाहेब सामंत माध्यमिक विद्यालयाची विद्यार्थिनी. तुम्ही ह्या अभिवाचनामधून सामान्य व्यक्तीचा जो प्रवास आहे, त्याची विचारशैली याच्यातून तुम्ही इथे आमच्यासमोर हे मांडलं. त्यानंतर तुम्ही दोन व्यक्ती असून सुद्धा तुम्ही 4-5 माणसांचा आवाज तो इथे आम्हाला अनुभवायला मिळाला. त्यानंतर एकदम विनोदी सुद्धा तुम्ही यात टाकलं होतं. आणि म्हणजे जो तुम्ही त्यात ते पात्र दाखवलं लग्नाचं, त्यानंतर तो जो माणूस होता तो अगदी खाद्यपदार्थांच्या बाबतीत एकदम कटाक्ष होता. म्हणजे एकही अन्नाचा घास वाया जाऊ द्यायचा नाही ही त्याची विचारशैली होती. म्हणजे याच्यातून आपल्याला खरंच खूप बोध घेता येतो की खरंच एकही अन्नाचा घास वाया जाऊ द्यायचा नाही. म्हणजे याच्यातून तुम्ही विनोद सुद्धा टाकला. खरंच तुमचा जो ट्यून वगैरे तो खरंच खूप छान होता. Thank you.
माझे नाव अन्वी किरण सोनवणे. मी डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. ही कथा.
आपण एक करूया.
माझे नाव कश्यपी चौधरी. मी तात्यासाहेब सामंत माध्यमिक विद्यालय येथील विद्यार्थिनी. तुमचे अभिवाचन मला खूप आवडले, कारण तुमच्या आवाजातील चढ उतार हा अतिशय सुंदर असा होता. तुमच्या आवाजातील विविधता ही मला खूप आत्मीयतेने कळत होती. चेहऱ्यावरील हावभाव तर होतेच, पण तुमच्या वाचनातील हावभाव हे स्पष्ट दिसत होते. तुमचे जे बोलण्यातले दृश्य होते ते अतिशय माझ्या डोळ्यात उतरले असे मला वाटत होते. धन्यवाद.
जोर द्यावा. आता मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. म्हणजे आपण जो शब्द बोलतो, जे वाक्य बोलतो, त्यात कोणत्या शब्दावर आपण जोर द्यावा हे सुद्धा कळणं गरजेचं असतं असं मला वाटतं. आता मी एक उदाहरण सांगते. भारत माझा देश आहे. ते वाक्य आपण चार प्रकारे वाचू शकतो. भारत माझा देश आहे, भारत माझा देश आहे, भारत माझा देश आहे, भारत माझा देश आहे. म्हणजे आपण प्रत्येक शब्दावर स्ट्रेस दिला. आता एका शब्दावर स्ट्रेस दिला त्याचा अर्थ वेगळा झाला, दुसऱ्या शब्दावर स्ट्रेस दिला त्याचा अर्थ वेगळा झाला, तिसऱ्या शब्दावर स्ट्रेस दिला त्याचा अर्थ वेगळा झाला. आणि ही पद्धत मला या अभिभाषणातून कळाली. म्हणजे आपण एखाद्या वाक्यातील एखाद्या शब्दावर जेव्हा जोर देतो तो आपल्याला कोणता अर्थ त्या वाक्याचा लोकांना समजावायचा आहे त्या अभिभाषणातून, हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. आणि विनोदी भाषा म्हटली की ग्रामीण भाषेचा उपयोग होतोच, कारण आता बघितलं आपण बऱ्याच अभिभाषणातून बघतोय ग्रामीण भाषा जास्त.